पुण्यात मुसळधार पाऊस आणि पूरपरिस्थितीमुळे जनजीवन विस्कळीत असताना हडपसरच्या प्रभाग क्रमांक बावीस मधील माऊलीनगर मगरपट्टा भागात नागरिकांना पिण्याच्या पाण्यासाठी टाहो फोडावा लागत आहे. या भागात पाणी पुरवठा सुरळीत व्हावा या मागणीसाठी राष्ट्रवादी युवक काँग्रेसच्या वतीने हडपसर क्षेत्रीय कार्यालयावर आंदोलन करत हंडा मोर्चा काढला. महिलांनी आक्रमक होत प्रशासनाच्या विरोधात घोषणा दिल्या. लष्कर पाणी पुरवठा अधिकारी शाखा अभियंता कलशेट्टी साहेब, कनिष्ठ अभियंता संदीप दिप्ते यांच्याशी चर्चा केली आणि निवेदन दिले. अधिकाऱ्यांनी लवकरच हा प्रश्न मार्गी लावू असे आश्वासन दिले. हंडा मोर्चा आंदोलनामध्ये राष्ट्रवादी Congress हडपसर vidhansabha मतदारसंघाचे अध्यक्ष डॉक्टर शंतनू जगदाळे, महिला अध्यक्ष वैष्णवी सातव, युवक अध्यक्ष इंद्रसेन काकडे, युवती अध्यक्ष सुजाता कटके, वैद्यकीय मदत कक्ष अध्यक्ष भारतीताई तुपे, महिला कार्याध्यक्ष रोहिणीताई क्षीरसागर, सांस्कृतिक सेल कार्याध्यक्ष कीर्ती वायकर, माजी पंचायत समिती सदस्य जतीन कांबळे, Pune शहर उपाध्यक्ष अजिनाथ भुईटे, Pune शहर उपाध्यक्ष संतोष पाखरे, गणेश ढाकणे, Pune शहर सरचिटणीस नीलकंठ माणिक शेट्टी, Pune शहर युवक उपाध्यक्ष विनोद सकट, अनुप घुले, शंकर झेंडे, ऋषिकेश मस्के आणि इतर युवक आणि युवती पदाधिकारी आणि माऊलीनगरचे रहिवासी बाळासाहेब जगताप, शिवाजी राखपसरे, बाबूराव झेंडे, सागर राखपसरे, विठ्ठल बोडके, रवी रेखा झेंडे, अनिता कळवणे, लीला जगताप, सोनाली बोडके, रुपाली झेंडे, अश्विनी गोरे, सविता भंडारी आणि इतर रहिवासी उपस्थित होते. आंदोलनाचे आयोजन राष्ट्रवादी युवक Congress हडपसर vidhansabha मतदारसंघ इंद्रसेन जयंत काकडे यांनी केले होते.
माऊलीनगरमध्ये राहतो. तीन महिन्यापासून आम्हाला पाणी नाहीये, पण आम्ही मान्य केलं की धरणात पाणी नाही म्हणून आम्हाला पाणी येत नाही, ठीक आहे. पण आता पाणी असून सुद्धा आम्हाला पाणी का सोडत नाही? ते सर म्हणतात की आम्ही रात्री तीन वाजता पाणी सोडतो, मग बायकांनी तीन वाजता उठून पाणी भरायचं का? कामाला जातात सगळी माणसं, आणि आम्ही दहा वेळा तक्रार करून सुद्धा आमची तक्रार तुम्ही लक्ष देत नाही, म्हणजे आम्ही काय करायचं? हा, सगळ्या बायका पण कामाला जातात, ड्युटी असती, पाण्याचं टायमिंग नाहीये. मग आमच्या सगळीकडे पाणी आहे ना, तुम्ही इथनं पाणी सोडून उजनीकडचं भरली ना, आम्हाला प्यायला पाणी नाही, आम्ही कुठे जायचं? हा, लोक कामाला जातात, काम सोडून पाण्याचाच व्यवसाय करायचा का आम्ही? हा, लोक रात्रीचं उठून पाणी भरतात, आजारी पडले तर हे प्रशासन काय आम्हाला दवाखान्यात नेणार आहे?
हडपसर vidhansabha मतदारसंघामध्ये प्रभाग क्रमांक बावीस मगरपट्टा माऊलीनगर येथे गेले पाच महिने पाणी अतिशय कमी दाबाने येत आहे. महिलांना रात्री बारा वाजता पाणी दिलं जातं, पहाटे तीन वाजता पाणी दिलं जातं. ह्या महिला रात्रभर जाग्या राहतात. असं पण नाही की त्या महिला खूप मोठ्या ऑफिसर आहेत, काय आहेत, त्यांच्या घरात कामाला बायका आहेत. ह्या सगळ्या जणी कामगार वर्ग आहे, धुणं भांड्यांची कामं करतात आणि ह्या अशा वर्गाला रात्रभर जागं राहावं लागतं, दिवसभर कामावर जावं लागतं. अशी ही दुरावस्था या महिलांची झालेली आहे. आज आपण पाहता जसे रक्ताच्या एका थेंबाची किंमत असते, एका श्वासाची किंमत असते, तशी पाण्याची ही किंमत आहे. त्यामुळं पाणी हे प्रशासनाने यांना पुरवलंच पाहिजे. वेगवेगळ्या ठिकाणी वॉल बसवले जातात, मोटरी बसवली जातात, प्रेशर कमी येते, अतिशय कमी दाबाने ह्या महिला वर्गांना पाणी येत आहे. माऊलीनगरमध्येच नाही, सगळ्या ठिकाणीच ही अशी बोंबाबोंब आहे. धरणामध्ये पाणी नाही म्हणून सांगितले जाते, पण आता धरणाला पाणी असून सुद्धा पाणी मिळत नाहीये. तर ह्या सर्वसामान्य लोकांनी, नागरिकांनी करायचं काय, हा आमचा प्रश्नाला प्रश्न आहे. लवकरात लवकर यांचा मार्ग सुरळीत केला पाहिजे अशी मी शासनाला विनंती करते.
च्या वतीने सर्व महिला पुरुष आम्ही या ठिकाणी आमचं हक्काचं पाणी मागण्यासाठी आलेलो आहे. प्रथम मी सर्वांचं सर्वजण एकत्र नाही तर लष्कर कोर्टात नेणार आहे आम्ही, लष्कर पाणी पुरवठ्यात तिथं. त्यामुळं इथल्या शासनाने आमच्या ह्या मान्यता दिली पाहिजे आम्हाला, एवढंच मी बोलू इच्छितो. आणि आम्ही मोठ्या संख्येने आम्ही ह्याच्यापेक्षा चार पटीने आम्ही तिथं आम्ही जाणार. आज या ताई बोलल्या तसं आम्ही करणार. त्याच्यानंतर तुम्हाला हे सांगतो, तुमचा कोण शासकीय अधिकारी आमच्या पहिले इथं आला पाहिजे, मग त्याला आम्ही हे विनवणी करणार की आमच्या तिथं पाणी काय येत नाही, की तिथं पहिले वाल टाकण्या पाहिजे. वाल नाही आम्हाला, वाल नसल्यामुळे आमचं पाणी थांबत नाहीये. आज तीन महिन्यापूर्वी त्यांनी तिकडे शिंदे वस्ती साईडला त्यांनी वाल टाकला, त्यामुळे आमचं पाणी बंद झालं. ही शासनाने दखल घ्यावी एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. काकडे साहेबांनी दोन शब्द बोल.
आज आम्ही हडपसर vidhansabha मत मतदारसंघ राष्ट्रवादी युवक Congress पार्टी यांच्या वतीने क्षेत्रीय कार्यालय हडपसर मुंढवा क्षेत्रीय कार्यालय इथं हंडा मोर्चा आंदोलन करत आहे. आज आमच्या इकडं सगळ्या साहेबांशी बोलणं झालं. साहेब आम्हाला म्हणतात इथं तर पाण्याचा प्रॉब्लेम आहे, प्रेशर लो आहे. प्रेशर लो असताना दुसऱ्या ठिकाणी दुसऱ्या एरियामध्ये प्रभाग क्रमांक बावीस हडपसर मगरपट्टा माऊलीनगर इथंच फक्त पाणी कमी येत आहे. दुसऱ्या ह्याच्यामध्ये प्रभागामध्ये पाणी जोरात येते. असं बिल्डिंग सोडलं तर त्या साईडला पाणी आहे, बिल्डिंग सोडलं तर या प्रभागाला पाणी नाहीये. आणि आता साहेब लोक आम्हाला म्हणतात ते प्युरिफिकेशनचं काम चालू आहे, पाऊस नाहीये. आता प्युरिफिकेशनचं पाऊस काम चालू असताना पण बाकीच्या बिल्डिंगमध्ये या सोसायटीमध्ये या प्रभागामध्ये पाणी कसं काय येतंय, फुल प्रेशरने येतंय आणि आमच्या इथं प्रेशर कमी येतोय. तर आम्हाला एवढंच निवेदन आहे की हे आमच्या इकडचं जे प्रभागामध्ये माऊलीनगरमधलं काम आहे हे लवकरात लवकर हे करून घ्या आणि लवकर पाणी करून तो विषय आमचा अडचणीचा क्लिअर करून द्या.
आपण जे हंडा मोर्चा आपण जो काढलेला आहे तो म्हणजे नाही का एक खंताची गोष्ट आहे की पाणी जो हक्काचा जो प्रश्न आहे तो त्याच्यासाठी आपल्याला आंदोलन करावं लागतंय. आज नागरिकांचं आणि महिलांचं जर ऐकलं तर खरोखरच एक अतिशय दुःखाची बाब आहे की त्यांना त्या पाण्यासाठी की लोकांना एक वेळ जेवण देऊ नका, पण एक पाणी म्हणजे खूप अत्यंत आवश्यक गोष्ट आहे ती. आणि त्या पाण्यासाठी जर त्यांनी त्यांना जर पहाटे उठावं लागत असेल, त्या सर्व महिला ह्या सगळ्या सर्वसामान्य फॅमिलीतल्या आहेत, कोणी कोणी बाजार बाजारामध्ये भाजीपाला विकणे, मग त्या पाण्यासाठी जर पहाटेपर्यंत जर जागावं लागत असेल तर ह्या लोकांनी पोटाचा उदरनिर्वाह कसं करणार? हा म्हणजे एक ऐरणीवर प्रश्न पडलेला आपल्याला, हा एक प्रश्न पडलेला आहे. मग त्याच्यासाठी काय करायचं? काय नाही, एक साधी सुधी आपल्याला एक गोष्ट त्यांनी मांडली आहे. त्यांचा एक छोटासाच आपल्यासाठी एक विनंती म्हणून त्यांनी आपल्याला सांगितले की बाबा आम्हाला आमच्या हक्काचं पाणी प्रश्न आम्हाला सोडवा. आणि माझी शासनाकडे हीच एक विनंती आहे की खरोखर की त्यांच्या हृदयाला एक पाझर फुटावा. पाण्यासारख्या प्रश्नासाठी जर असे आंदोलन करावं लागत असेल तर आपण आपल्या देशाचं काय चाललंय, आपलं आपली अधोगती होती की प्रगती होती, हे आपल्या शासनाने मला खूप म्हणजे विनंती करते कळकळी की ह्यांचा प्रश्न तुम्ही अगदी मनापासून सोडवावा.
पुण्याच्या पूर्व भागातील एकोणीसशे अडतीस पासून ग्राहकांना गुणवत्ता व सेवेची हमी असलेले अग्रवाल स्वीट्स म्हणजे नुसती परंपरा नाही, तर चोखंदळ खवय्यांसाठी मेजवानी आहे. स्वर्गीय मुन्नालाल अग्रवाल यांच्या प्रदीर्घ वारसा सांभाळत अग्रवाल कुटुंबियांनी स्वीट्समध्ये ग्राहकांची गरज ओळखून अस्सल तुपातील पदार्थ आणि तत्पर सेवेचा वारसा जपत फूड क्षेत्रात नाव.